चला नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण परत आलेलो आहोत आपल्या भेटीला. तर बघूया आता आपण आपल्याला पॅसेंजर भेटतोय का. आता आपण गाडी चालवत आहोत आणि रोडवरती या दोन दिवसाप्रमाणे ज्या गाड्यांची संख्या आहे ते परत वाढलेली आहे. मोटरसायकलवाले परत रोडला बहुसंख्येने, म्हणजे जे होत्या त्या संख्येने परत रोडवरती आलेले आहेत. बघू आता आपल्याला कुठेतरी पॅसेंजर मिळतंय का रोडला, काहीतरी आपल्या गप्पा होतील चांगल्या, काहीतरी विषय निघल. आणि रिक्षामध्ये बसल्यानंतर पब्लिक कशा पब्लिक कसं चर्चा करते रिक्षावाल्यांबरोबर, त्यांचे विचार आणि त्यांच्याकडून आपल्याला काय माहिती मिळते. तर हा व्हिडिओ फक्त त्याच उद्देशा उद्देशाने आपण बनवत आहे. तुम्ही बघत असतील की पाठीमागून मोटरसायकलवाला येत आहे साईडने, हेल्मेट लावलेलं नाही आहे त्यांनी. हेल्मेट फार लावणं गरजेचं आहे रोडला, तर हेल्मेट लावा, सुरक्षित राहा आणि स्वतःला सुरक्षित करत राहा. जर तुम्ही सुरक्षित असतील आणि तुम्ही दुसऱ्याला बी सुरक्षित करा. ऐंशी नव्वद शंभर दीडशेच्या स्पीडने गाड्या चालू नका, व्यवस्थित चालवा. आयुष्य फार लाख मोलाचं आहे. ड्रायव्हिंग करताना विचारपूर्वक करा की आपण कशा पद्धतीने ड्रायव्हिंग करतोय, आपल्या ड्रायव्हिंगमुळे कोणाला इजा होणार नाही याची दक्षता घ्या. तर आपल्याला आता एक सुद्धा पॅसेंजर मिळालेला नाहीये. हा व्हिडिओ जरा मोठा होईल मित्रांनो, आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला लागून राहावं लागेल. लागून म्हणजे तुम्हाला गोष्टी ऐकायच्या असतील, गोष्टी काय रिक्षावाल्यांबरोबर कशा सामान्य जनता, सामान्य प्रवासी कशा गोष्टी गप्पा रंगतात हे तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आज जरा ऊन जास्त आहे, तर तुम्हाला थोडीशी सावली, ऊन असं व्हिडिओमध्ये दिसत असेल.
चला चला, कोण येतोय माझ्या रिक्षा चर्चा करायला? बघू कोणता आता नवे एक पॅसेंजर कोणता आता एखाद भेटला वयस्कर आजी म्हणा, आई म्हणा, बोलण्यासाठी. काय दिवसभर रिक्षा चालून चालून माणूस कंटाळून जातो. तिकडून इकडं, इकडून तिकडं. रिक्षावाल्यांची मेहनत तुम्हाला समजत असेल. काय बसून बस बसून राहणं हे एका जागी फार कठीण आहे. चला, आपल्याला दोन किलोमीटर अडीच किलोमीटर झाले येऊन, एक पॅसेंजर भेटलेला नाही. एक तरी भेटला पाहिजे पॅसेंजर. म्हणजे गप्पा कशा असतात ते तुम्हाला जागा दाखवले असतात. एकही पॅसेंजर भेटलेला नाही. तीन किलोमीटर आलो, तीन किलोमीटर प्रवास करून. तर कसं आहे, लगेच पॅसेंजर बसल्यानंतर लगेच चर्चा होत नसतात. तुम्हाला वाटत असेल की लगेच बसले की लगेच चर्चा, लगेच आले की लगेच विषय, विषय शोधून काढावा लागतो तर विषय तयार होतो.
आता बोईसरला आलेलो आहे, आ- बोईसरला आलेलो आहोत आपण अर्नाळीवरून. एकही पॅसेंजर आपल्याला भेटलेलं नाहीये. आपला धंदा तुम्हाला दाखवतो. हे पन्नास रुपये, हे पन्नास रुपये, शंभर रुपये ट्रिप झालेली आहे. म्हणजे दोन ट्रिपा पन्नास पन्नास रुपयाचे झाले. आणि पॅसेंजर शोधावे लागतात, शोधावे लागतात, शोधून काढावे लागतात. शोधून काढल्यावरच घरात पैसा. चला तर आपण गाडी फिरून घेऊया.